नमस्कार मंडळी, आज नवीन ब्लॉग घेऊन आले तुमच्यासाठी. आज मला लय महत्त्वाचा विषय मांडायचा आहे तुमच्याबरोबर. आज मला एक विषय मांडायचा असा आहे का लेडीजनी जाड असलं तर खूप वाईट आहे का? मला एक सांगा बरं. कारण की प्रत्येकाच्या तोंडामध्ये जाड, सगळेजण म्हणतात ही जाड आहे, ही मोठी आहे, ही अशी आहे. का पण कशाबद्दल? का जाड होणं हे गुन्हा आहे का? एक काही नीतिनियम आहे का? का जाड नाहीच व्हायचं, लुकडंच राहायचं? आणि देवाने जर का आम्हाला जाड बनवलं असेल तर तुम्हाला का वाईट वाटतंय त्या गोष्टीचं? आणि मला एकच म्हणायचं आहे, हे देवाच्या मनात आहे आम्हाला जाड बनवायचं, तर तुम्हाला का वाईट वाटतं त्या गोष्टीचं? मला सांगा बरं. आज मला एकच म्हणायचं आहे का ठीक आहे, आहे आमची तब्येत, आम्ही म्हणत नाही आमची तब्येत आहे, आम्हाला बी प्रॉब्लेम होतो, पण आम्हाला काय वाटत नाही का आम्ही लुकडं व्हावा, बारीक व्हावा, सगळ्यांसारखं दिसावा म्हणून आमच्या बी मनात वाटतं. पण जर का आमच्या काही शरीरात हार्मोन्स, काही आजार असतो, त्या आजारामुळं आम्ही जाडं होतो, मग तुम्हाला ते का वाटतं असं का आम्ही मनानेच आम्ही जाडं होतोय म्हणून? हां, आम्ही मनाने नाही जाडं होत, आमच्या काहीतरी देवा आमच्या शरीरामध्ये काहीतरी कमी आहे, ह्या कारणामुळं आमचं वजन वाढत चाललं आहे. आता जर का वजन वाढण्याचं कारण एक आहे, थायरॉईड आहे. थायरॉईडमुळं वजन वाढतं. आता ती थायरॉईड असं आहे का आयुष्यात कधी गायब होणारा आजार नाही येतो. कधीतरी आम्हाला वाटतं का तो मुळापासून गायब झाला, आमचं शरीर बारीक झालं तर आम्हालाही बरं वाटतं. हं, तुम्ही पण आम्हाला असं नका टोचून टोचून बोलू. सर्वांनी थोडं सहकार्य करा काहीतरी. आमची ही अपेक्षा आहे का तुम्ही आमच्या संग चांगलं बोलावा, चांगलं वागावा. जाड होणं हे एक गुन्हा नाही आहे, काहीतरी हार्मोन्स शरीरातले कमी असल्यामुळं ते जाड होणं असतं. प्रत्येकाच्या तोंडात तू खूप जाड आहे, तू वजन कमी करा, व्यायाम करा, असं करा, हे खाऊ नका, ते खाऊ नका, याच्यामुळं तुमचं वजन वाढतं. अहो मान्य आहे, पण आम्हाला विचारा ना, आम्ही खातो का नाही खातो त्या गोष्टी? हं, आम्ही दिवसभर उपाशी राहून सुद्धा बघितलेलं आहे, तरी आमचं वजन वाढतं आहे. हां, मग तुम्ही एवढा टावचर करू नका हो जाड माणसांना, थोडं सहकार्य करा, हीच नम्र विनंती आहे माझी सर्वांना. हां, समजून घ्या आम्हाला काहीतरी, आमचं एक आम्हाला बी दुःख होतं मनामधून का आमचं असं शरीर आहे. पण जर का तुम्ही आम्हाला आणखीन दुःखाला, आणखीन जखमीवर मीठ चोळत असले तर आमचं मन काय म्हणत असं? थोडं सहकार्य करा आम्हाला.
हां, समजून घ्या आम्हाला, तुम्ही मनापासून समजून घ्या, हीच नम्र विनंती आहे सर्वांना. वाटलं असेल माझा ब्लॉग चांगला तर लाईक करा, नसेल वाटलं तर काय नाही बी लाईक केलं तरी चालेल. पण ही माझी मनातली एक इच्छा होती बोलण्याची, मी ती बोलून दाखवली सर्वांना. त्याच्या पुढचं तुमची मर्जी, काय वाटतं कमेंट करून सांगा नक्की.